फायनलचा फेरा सुटला या मैदानातला आणि लढत चालू आहे. कोण होतं या ठिकाणी? पाच लाख नऊ हजाराचा मानकरी. सुंदर अशी लढत आहे. पलीकडे रायफल आहे, अलीकडे बादल. दोघात लढत, लढत, अतिशय सुंदर.
हॅलो, यानंतर मी विनंती करणार आहे आदरणीय काका, दोन मिनिटं तुम्ही बोला. मी विनंती करणार आहे आदरणीय ज्यांच्यामुळं विनायक शेठ मासाळ यांच्यासारखं नेतृत्व उभं राहिलं. मामा, अनेकांनी संकटात साथ सोडली विनायक शेठची, पण संजय काका सोबत राहिले. त्या संजय काकांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाच्या या ठिकाणी उपस्थित असलेले राज्य दत्तात्रय मामा भरणे या ठिकाणी ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या स्पर्धा एवढ्या मोठ्या आयोजित केल्या ते आमचे विनायक शेठ मासाळ, या ठिकाणी आधी येऊन गेलेले या ठिकाणी शंभूराजे देसाई, पण सगळे प्रमुख आणि प्रेक्षक वर्ग.